नमस्कार मंडळी, आज आपण आणखीन एक नवीन IPO बद्दल माहिती घेणार आहोत आणि हा जो IPO जो आहे तो टाटा ग्रुप आहे. तुम्हाला माहीतच असेल की टाटा ग्रुप म्हणजे एक नावाजलेली संस्था, तसा कॉर्पोरेट ग्रुप आता झालेला आहे आणि तो प्रत्येक क्षेत्रामध्ये यशाच्या उत्तुंग शिखरावरती भरारी घेत आहे. आपल्याला माहीतच आहे की लँड रोवर व जगवार सारखे जगविख्यात ब्रँड जे आहेत ते टाटा ग्रुपने पाठीमागील 10 वर्षापूर्वी घेतलेले आहेत आणि त्यामुळे भारताचं नाव जे आहे जागतिक बाजारपेठेमध्ये एक चांगल्या नकाशावरती उपलब्ध होताना दिसत आहे. आणि टाटा ग्रुपची व्यवहार्यता भरपूर काही मोठी आणि त्यामुळेच त्यांचा कुठल्याही प्रकारचा प्रोडक्ट ज्यावेळेस बाजारात मार्केटमध्ये येतं त्याला भरपूर आणि खूप मागणी आपल्याला होताना दिसू शकते. टाटा ग्रुपने आत्तापर्यंत अगदी वेगवेगळ्या क्षेत्रात जसं की स्टील, ऑटोमोबाईल, IT, telecom वगैरे क्षेत्रामध्ये काम केले असून 100पेक्षा जास्त देशामध्ये 30पेक्षा जास्त उद्योगामाध्यमातून हे पसरलेलं आहे. तुम्हाला माहीतच असेल की जमशेदजी टाटा यांनी 1868 रोजी वर्षी टाटा ग्रुपची जी स्थापना केली आणि टाटा ब्रँड हे एक भारतामध्ये विश्वासाचं नाव झालेलं आहे. आणि ही कंपनी फक्त steel, automobile, IT, telecom, power, hotels, finance इत्यादी क्षेत्रामध्ये काम करत नाही, त्याबरोबरच एक जिव्हाळ्याचा सुद्धा संबंध कनेक्ट करताना ते बनून राहतात. त्यामुळेच लोकांना टाटा ब्रँडवरती डोळे झाकून जे ते विश्वास ठेवताना आपल्याला दिसून येतात. म्हणून ह्या टाटा ग्रुपचाच एक भाग असणारा म्हणजेच टाटा कॅपिटलचा IPO जो आहे तो येऊ घातलेला आहे. हा टाटा कॅपिटलचा IPO जो आहे तो भारतातील सर्वात मोठी NBFC म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी आहे, जी की वैयक्तिक कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, small and medium enterprises loans व गुंतवणूक सेवा व फायनान्स इत्यादी क्षेत्रामध्ये जे आहे ते आपल्याला काम करताना दिसून येते. मग आता येतो मुख्य मुद्दा, तो म्हणजे टाटा कॅपिटलचा IPO आणि त्याची काय वेळापत्रक आहे. तर हा IPO 6 ऑक्टोबर पासून उघडणार आहे आणि 8 ऑक्टोबरला बंद होणार आहे. प्राइस बँड जो आहे तो 310 ते 326 रुपयामध्ये किंमत पट्टा निश्चित केला असून यामध्ये कमीत कमी तुम्हाला 14,500 रुपयांची एका लॉटसाठी इन्व्हेस्टमेंट जी आहे ती लागणार आहे. यामध्ये प्रामुख्याने टाटा सन व IFC हे शेअर विकणार आहे, म्हणजे ऑलरेडी त्यांच्याकडे असलेले शेअर्स ते विकणार असून यामध्ये काही नवीन शेअर्स व जुने भागधारक सुद्धा ते शेअर्स विकताना आपल्याला दिसणार आहे. मग IPOचे काय फायदे? IPOचे फायदे म्हणजे टाटा ब्रँडचा विश्वास आहे, गुंतवणूकदारांसाठी अतिशय मोठा पॉझिटिव्ह गोष्ट आहे. कंपनीकडे विविध क्षेत्रातील फायनान्सचा मजबूत बिझनेस आहे. गेल्या काही वर्षात कंपनीची कमाई व नफा जो आहे तो झपाट्याने वाढत चाललेला आहे आणि NBFC सेक्टरमध्ये टाटा कॅपिटलचा शेअर सुद्धा चांगला आहे.
पण काही धोके सुद्धा आहेत. NBFC business व्याजदर वाढले की लगेच प्रभावित होतो. मार्केटमध्ये आधीच HDFC, Bajaj finance सारखे दिग्गज आहेत आणि खूप स्पर्धा आहे. इतक्या मोठ्या IPO मध्ये लिस्टिंग गेन कमी असण्याची शक्यता असू शकते आणि कारण या IPO मध्ये फोकस जो आहे, सगळ्यांचा फोकस ह्या IPO वर होताना आपल्याला दिसू शकतो. सध्याच्या स्थितीला भारतीय बाजार किंवा निफ्टी 50 24,800 ते 25,000च्या आसपास आपल्याला कन्सोलिडेट होताना दिसतोय आणि ह्या वेळेस फायनान्स व बँकिंग सेक्टर जे सध्या चांगली कामगिरी करत आहे आणि त्यामुळे गुंतवणूकदारांचा टाटा कॅपिटल IPO कडे कल वाढताना आपल्याला दिसत आहे. पण दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी हा IPO किंवा कुठलाही बिझनेस हा नक्कीच चांगला असतो. तर मंडळी, टाटा ब्रँडवरचा विश्वास आणि टाटा कॅपिटलचा मजबूत व्यवसाय पाहता IPOची खूप काही चर्चा होत आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ह्या IPOला सबस्क्राईब करणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याबरोबरच जर तुम्हाला ट्रेडिंग व डीमॅट खाता खोलवायचं तर त्याची लिंक व्हिडिओच्या Description बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खाता खोलू शकता. धन्यवाद.